नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. महायुतीने या निवडणुकीत पहिल्यांदाच 235 पेक्षा जास्त जागांवर यश मिळवले. यामध्ये भाजपचा 148 जागांपैकी 132 जागांवर, शिंदे गटाचा 85 जागांपैकी 57 जागांवर तर अजित पवार गटाचा 51 जागांपैकी 41 जागांवर विजय झाला आहे. मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनामुळे महायुती विशेषतः भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. पण महाराष्ट्रासह मराठवाड्यातही जरांगे फॅक्टर चालला नसल्याचे या आकडेवारीवरून दिसून येते. मराठवाड्यातील बहुतांश जागांवर महायुतीने मुसंडी मारली आहे. भाजप सर्वाधिक जागांवर विजयी झाल्याने देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सुरू आहे. यावरून आता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मी समाजाला सांगितलं होतं, ज्याला निवडून आणायचं, ज्याला पाडायचं त्याला पाडा, मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचे काम करायचं नाही. राज्यात अर्धी गावं आमची आहेत, आमच्याशी बेईमानी करायची नाही. मराठ्यांना खेळवायचे आणि दहशत निर्माण करायचा प्रयत्न करायचा नाही. एका जातीवर उमेदवार उभे करून मला माझी जात संपवायची नव्हती. गोड बोलून मराठ्यांचं मतदान घेतलं असेल, माजमस्ती आली, मराठ्यांशी बेईमानी केली तर पुन्हा आमरण उपोषण होणार आहे, असं जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान ते पुढे म्हणाले की, आम्ही मैदानात नव्हतो. तुला जरांगे आणि मराठा फॅक्टर कळायला हयात जाईल. आयुष्य गेलं तरी हे जरांगे काय रसायन आहे हे कळणार नाही. राज्यात मराठ्यांचा नाद करू नये. मराठ्यांनी शेवटी 204 आणले. सरकार स्थापन झाले की आम्ही आमच्या आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहोत. आरक्षण दिलं नाही तर सोडणार नाही. तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, असा इशारा जरांगे यांनी फडणवीसांना दिला आहे.